अरे Prashant.
Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय.
So hey guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. मित्रांनो, Prashantचा आणि Sunnyचा आज गाणं शूट होणार आहे गणपतीचा. गेल्या वर्षी हिट असणारा गाणं वाटेल रस्ता 2, त्याच्यापेक्षा जास्त हिट होईल यावर्षी अशी अपेक्षा आहे आम्हाला. आता चाललोय आम्ही शूटला. हे बघा कोनगावच्या इकडे ऑलरेडी लेट झालोय. शूट वगैरे चालू झाले तिकडं आणि आम्ही लेट झालोय. 2 सॉन्ग आहेत. चला आता आपण जाऊ डायरेक्ट. आता डायरेक्ट नाही जाऊ शकत आपण, मध्ये काम आहे एक, तुम्हाला नेतो तिकडे. चला जाऊ.
तिथं असेल ना.
सलून मध्ये भाईचं केस कापायचे आहेत. केस कापतो मस्त आणि मग जाऊ आपण शूटला. शूट तर रेडी तिकडे चालू आहे कार्यक्रम, टेन्शन नाही घेऊ.
मुझ जरा ज्यादा बड़ी हो गई सर.
चला मित्रांनो, केस कापून झालेले आमचा. इथंच वाजला आपल्याला 6.
काय करणार?
आता इथून 10 मिनिटाचा रोड आहे. चला शूटवरती डायरेक्ट भेटतो तुम्हाला आता. मित्रांनो पोहोचलोय आता हॉलवरती. इकडे इकडे हॉल आहे. चलो बाय लोक. हा हे बघा इकडे पोहोचलोय आपण. चला आतमध्ये जाऊ. मित्रांनो इकडे शूट चालू आहे. आता जेवायला गेलात सर्वजण.
आले आले जेवणाचा कार्यक्रम करतो पहिले, मग बाकीचा टेन्शन नाही घ्यायचा. वरण भात आणि भाजी.
माझा फोन,
ए, तू जेवला?
माझा प्रीतम भाऊ आलेला आहे आणि खूप धमाल केली माझ्या भावाने आज.
जेव
आता जेवण माझा भाऊ आला.
जेव तू, जेवे चल. तर मित्रांनो, जेवण वगैरे केलं आणि आता बाहेर आलो आणि गाडीमध्ये बसलोय. थोडा ब्रेक आहे आतमध्ये, 5-10 मिनटं थांबतो आणि मग जाऊ आतमध्ये. सर्व आता सॅमी वगैरे येईल, सर्व शूट मस्त. आता Prashant आणि sunny संते सर्वजण आहेत मस्त. दोन शूट आहेत, म्हणजे दोन गाणं आहे, दोन्ही गणपतीचंच गाणं आहेत. खूप छान गाणे आहेत, तुम्हाला ऐकताना चांगलं वाटेल कारण की खूप मेहनत करतात ते. चला आता थोडं थोडं थांबतो आणि मग तुम्हाला आतमध्ये नेतो. भाई झाला रेडी, तिकडे नुसतं फोन करते आणि तुम्हाला दाखवतो मी इथल्या इकडं कार्यक्रम चालू आहे. कशी ड्रेसिंग आहे.
शूटिंगला लफडा होते इथं, बोलता नाही.
करून दाखव शेवटचा चार चार वेळा हात आणि आपली राजश्रीची भावजस, राजश्रीची भावजस कोण असते. हा तुझ्या चार टाळ्या डायरेक्ट वरती करतोस तू. असते अशी कर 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 आरामात कर. 1 2 3 4. ओके, असा जा वरती, डायरेक्ट नको जाऊ. चलो एकदा ट्राय करा सर्वांच्या कर. स्माईल देवा चेहऱ्यावरती. चलो
कोण आहे?
1 2 1 2 चेंज. 1 2 3 4. 1 2 स्माईल देवा. 4 1 2 3.
श्याम सर आणा झूम करून. कोरिओग्राफ चालू आहे इकडे. मित्रांनो, सकाळपासून लागल्यात, अजून अर्धा पण गाणे नाही झाला. खूप मेहनत असते. तुम्हाला असं वाटतं 4 मिनिटाच्या गाण्यासाठी, एवढी 4 मिनिटाच्या गाण्यासाठी पूर्ण दिवस रात्र पण जाते. आता ही रात्र पण जाईल, एवढी सारी मेहनत असते. यो झोपला नाही 2 दिवस.
सगळे मेहनत असते आणि खर्च पण फुल असतो. सगळं हॉल बुक केले सनीदानी.
झालं नाही, नाही, बसू नको, पाठी उभे कर. स्टार्टिंग हे वाला आपला सकाळी आपण
चाचा हे चाचा मोबाईल आहे, मी चाललो.
क्रॉस कर थोडा, क्रॉस. हा जास्त नको ना, जास्त नाही.
त्यांचं झाले का सगळं?
त्यांचं झाले.
अर्धे लेडीज गायब झाले असतील ना?
नाही, नाही आहेत असा.
हा,
अखेर
एक गाणी ना, हो माहित आहे.
हे माईक कोणचे आले? माईक कोणचं? हे काय मेहनत आहे, हे असे मेहनत असते.
बिंदास बोला 3 वाजता.
हा, वडापाव आणल्यात आता. वडापाव सर्वजण खातात हे बघा, सर्वांना वडापाव आहे. हे बघा, हे आमच्यासाठी आलं.
अर्धा तू खतम गाणे.
हे बघा, आमच्यासाठी आलंय. लावू का नाही? काय म्हणतात, लेवीत लावले, लेवीत लावले इथं. साऊंडवाला बोलवलं इकडे बघा.
मास्टर भडकला आता. मित्रांनो, 11 वाजलेत आणि शूट अजून चालू आहे. बेकार अवस्था झाली. अजून एक सॉन्ग आहे, बघू आता तो कधी शूट होतो. मित्रांनो, लास्ट टेक राहिले आता, झाला आता. वाजले 2. कोणीच राहिला नाही, अख्खं पळालं. आम्ही 7-8 जण, 10 जण असेल टोटल. 2 मिनिटात होईल संपला कार्यक्रम. गणपती बाप्पा बघा किती सुंदर आहे. जरा यांची झाली गुंडी आता लास्टला. हे बघ, आता गुंडी झाली का आता? खपवा डायरेक्ट घे. विसरला आता, खपला बाजार. मित्रांनो, काय माहिती प्रॉब्लेम, गाणं आपला झाला नाही रेडी अजून. गाणं मिक्सिंगला अजून होतोय, मिक्सिंग होतोय, त्याच्यामुळे शब्द अजून रेकॉर्ड नाही केलेले, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम, बाकी काय विषय नाही.
1, 2,
3, 4. हे बघा, असं आहे, गाणं रेकॉर्ड नाही झालेलं त्याच्यामुळे.
3, 4.
बहिणी निघाल्या गो, निघाल्या गो, बहिणी निघाल्या सासुराला.
बहिणी निघाल्या गो, निघाल्या गो, बहिणी निघाल्या सासुराला.
असं गालीत गालीत दिला निरोप ग देवाला.
अस्वा गालीत गालीत दिला निरोप ग देवाला.
देवा सुखान ठेवा माझ्या भावाला आणि त्या आई बापाला.
देवा सुखान ठेवा माझ्या भावा आणि त्या आई बापाला.
वाटा आतून
वाटा. म्हणून बोललो गाणं लावा, रेकॉर्ड नाही झालेलं त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम आहे यांचा. हसून हसून पोटात दुखला सगळ्यात नाही दाखवू. आणला काहीतरी. काय आणला? पेरू. हे दुसरा एक गेलाय बघा. आता लागली सगळ्यांना भूक. लाचची रात नाही का रे, तर लाचची रात सगळा खपवल्यान त्या झाले.
अरे काय अक्षय.
थोडासा राहिले वाट लागतो आले माहिती. जरा जरा हसू आले त्याला. फक्त 2 मिनिटं राहिले ना, नुसता हसून झाले. गाण्यावर घ्या ना, चला मग लाव गाणं लाव, नाही तर तुम्ही वाट लावाल. हे बघा आता गाणं लावला. पूर्ण दिवस शूट केले ना म्हणून कंटाळले. मित्रांनो अशा रीतीने शूट संपलेला आहे.
माझ्या प्रीतमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब लाईक पण करा.
लाईक
लाईक सबस्क्राईब करा आणि सबस्क्रायबर लाईक करा. सबस्क्राईब.
आस्ते आस्ते चास.
चास.
मित्रांनो अशा रीतीने सॉन्ग शूट झालेला आहे आणि आम्ही घरी चाललो आहे आता. खूप लेट झालं आहे, थकलोय पूर्ण. मी तर माझ्या एवढा नाही.
2:45, 2:45.
किती वाजले? 2:45 वाजलेत. चला जे होतं ते दाखवलं तुम्हाला.
आता बघायचं आहे का नाही तुमची इच्छा?
चला बाय.